चंद्रकांत रघुवंशी म्हणाला इकडं सभा होऊन जाईल, बोले गाडी घेऊन ये, त्या टेम्पोवर उभा राहतो. पण म्हणाल नाही, इकडं सभेला लोक थांबली आहेत. एवढे माणसं आज इकडं जमा झाले, एवढ्या लोकांनी दोन दोन चार चार माणसं जुटवले तर आमशा पाडवी पक्का विजयी, समोरच्या माणसाचं डिपॉझिट जप्त. एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून मी विनंती करायला आलोय, आज आमशा पाडवीला आपण विजयी करा, त्याच्या मागं भक्कमपणे उभं राहा. सातपुड्याचा हा आपला कार्यकर्ता अक्कलकुव्यात विजयाचं सीताफळ तोडणार म्हणजे तोडणार. आणि गेले 30-35 वर्ष कोणी इथं आमदार? चंद्रकांत काँग्रेसचा.
केसी पाडवी. हो, केसी पाडवी आहे.
केशी पाडगी काय केलंय? काय केलं? काय काय दिलं काय? मग आता कशाला ठेवायचं त्याला? आता कोण आहे? तोच आहे.
तोच.
मग आता म्हणा 30-35 वर्ष वनवास भोगला, रामाचा पण 14 वर्षाचा असतो, ह्यो तो डबल झाला. आणि म्हणून एक तरी प्रकल्प आणला का मतदारसंघात? एक तरी उद्योग आला? स्थलांतर होत आहे, लोक रोजीरोटीला दुसरीकडे जातात. मग आमदारचा काय उपयोग? आमदाराला स्थलांतर करून पाठवून द्या. मध्यम निवडणूक आल्या की धडगावला हे करणार ते करणार, धडगाव उद्योग उभारण्याच्या बाता करणार, आणि निवडणूक संपली की मतदारसंघातून गायब होणार. बरोबर आहे. आता तुम्हाला त्याला गायब करायची संधी 20 तारखेला आहे. या अक्कलकुवाच्या आदिवासी बांधवांनी भगिनींनी काय त्यांना भेटायला मुंबईला जायचं, आपले प्रश्न सोडवायला मुंबईला जायचं, हे कसला उफरटा न्याय? आणि म्हणून akkalkuwa मतदारसंघाचं रसायन वेगळं आहे. इथं बाप आमदार, मुलगा खासदार, कोण आहे बाबा?
हो, तोच गोवाल पाडवी खासदार आहे.
दोघं तेच आहेत.
दोघांनी तुमचं कॅप्चर करून टाकलं इकडं.
आणि माजी खासदार आता इथं बंडखोरी करते आहे हिनागा.
आणि माझे खासदार इथं आपल्या समोर ज्यांना तुम्ही मतदान करून निवडून दिलं त्यांनी बंडखोरी केलेली आहे. जे बंडखोर करतात त्यांना देखील बंडखोरांना हद्दपार करायचा टाइम तुमच्या हातात आलेला. तुम्ही कोण समजू नका मोठा मंत्री पैसेवाला, तुमच्या हातात एवढी ताकद आहे या बिरसा मुंडाने दिलेली आहे, या आई आपली देव मोगरा माताने ताकद दिली आहे.
देवमोगरा.
तुम्ही भल्या भल्यांना आडवा करू शकता. आमदार आमशा पाडवी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, जमिनीवरचा कार्यकर्ता तुमच्या कामाला येईल आणि त्यांनी काय काम नाही केलं तर त्याचा कान धरून मी काम करून घेईन. मी आपल्याला सांगू इच्छितो की या महायुतीत मंत्रिपदाचा हलवा खायचा, मंत्रिपदातून पैसे कमवायचे आणि परत बंडखोरी करायची, हे चालणार नाही. हे नाही चालवे, हे चालणार नाही. आणि हे चालून देणार तुम्ही?
नाही.
मलाई खायची आपल्या सोबत आणि नंतर जेव्हा निवडणूक आले की परत उभा राहायचा आणि महायुतीच्या विरुद्ध बंडखोरी करायची, हे काय चांगलं नाही. आणि म्हणून तुम्हाला तुमची ताकद दाखवायची संधी आली आहे की कोणी मोठा पैसेवाला, कोणी धनदौलतवाला, कोणी मोठा मंत्री, कोणी मोठी खासदार असतील, आमदार असतील, पण जे लोक आता आपल्या महायुतीच्या समोर उभे आहेत त्यांचा आमचा काही संबंध नाही. आणि निवडणूक झाल्यावर महायुतीचं सरकार तर येणार आहे, 100% येणार. आणि ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केले या बंडखोरांना पूर्णपणे हद्दपार केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. या लोकांना मजाक वाटते. तुमच्यावर गरीबाला आम्ही विकत घेऊ, गरीबाला दाबून मतदान घेऊ, गरीबाला दादागिरी करू. तुम्ही यांच्या दादागिरीला घाबरणार? तुम्ही यांची दादागिरी मोडून काढणार? पक्का तुमच्या ताकद हात वर करा. या बंडखोर आणि मुंबईचा आमदार याला तुम्ही हद्दपार करणार? हात वर करून सांगा मला दोन्ही. तुमच्या हातात खूप ताकद आहे. तुमच्या एका बोटात तुम्हाला तेवढी ताकद दिली की तुम्ही ते बटन दाबलं तर धनुष्यबाण किती नंबरला आहे? 1 नंबरचा बटन दाबलं तर आमशा पाडवी नंबर 1, बाकी सगळे नंबर 0.
422 कोटी 84 लक्ष याचा निधी मंजूर आपण केला. आमच्या पाडवी पण थोडा उशिरा आपल्याकडे आला. यो लवकर आला असता अजून कामं झाले, अजून कामं झाले असते आणि खूप आपल्याला, पण जाऊ दे, देर आहे दुरुस्त आहे. आता सगळे एक झाले. माझा रघुवंशी आहे, आमशा आहे, विजय सिंग पराडके आहे, किरसिंग आहे. आता मी विजय सिंग कुठं आहे पराडके? विजय सिंगला पण मी सांगतो की आपल्याला मी शब्द दिलाय रघुवंशीला, हे सीट निवडून आणायचं, रघुवंशी आमदार होणार आणि माझा विजय सिंग राज्यामध्ये महामंडळाचा अध्यक्ष होणार. याला मी राज्यमंत्री दर्जा देणार. लाडक्या बहिणींचे भरले फॉर्म आपण, किती लोकांच्या खात्यात पैसे आले?
फार मोठ्या प्रमाणात सगळ्यांचे आले.
1,05,000
या मतदारसंघामध्ये
या मतदारसंघात.
1,05,000.
अरे 1,05,000 महिला भगिनींच्या खात्यात पैसे आले. तुम्हाला माहित आहे, हे विरोधक, हे काँग्रेसचा आमदार, हे आता बंडखोरी केले ते लोक, या योजनेला काँग्रेस महाविकास आघाडी विरोध करत होती. बोले यांना पैसे द्यायचे नाही. एक कोर्टात गेले महाविकास आघाडी काँग्रेस, आता एक नागपूरला गेलाय, यांची योजना बंद करा म्हणून. म्हणाले तुम्ही यांना कशाला पैसे देता, ही योजना होता कामा नये. बोले तुमच्या बापाचं काय जात आहे, आम्ही तुम्ही तर दिला नाही, तुमच्या बापाचं काय जातं, आम्ही देणार. आणि म्हणाले एका भीक देता का, हे लाच देता का, विकत घेता का, असे माझ्या बहिणीचा अपमान करणारे हे दुष्ट कपटी सावत्र भाऊ यांना धडा शिकवणार तुम्ही. नोव्हेंबर मध्ये पण पैसे आताचे हे लोक रखडवायला बघत होते. बोले आचारसंहिता आली, आता आचारसंहितेत कसे पैसे देणार? पण तुमच्या लाडका भाऊ हुशार आहे, मी सांगितलं ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पैसे देऊन टाका. आता तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचे पैसे, जसा 20 तारखेचा इलेक्शन झाला, निवडणूक झाली, बटन तुम्ही एक नंबर दाबलं की लगेच डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. पहिला नंबर लाडक्या बहिणीला 1,500च्या ऐवजी 2100 रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतला. दुसरा नंबर शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला.
या राज्यात कुणी उपाशी झोपू नये म्हणून रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय घेतला. ज्येष्ठांना, वृद्ध लोकांना पेन्शन 1500 होती, ती 2100 करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि मला आता सांगत होता आपला चंद्रकांत की आणि आमशा इथं रोजगार पाहिजे. आता 25 लाख लोकांना राज्यात रोजगार निर्मिती करण्याचा आपण निर्णय घेतला. आणि प्रशिक्षण भत्ता जो 6,000 8,000 10 होता तो पूर्णपणे 10,000 करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. अंगणवाडी आशा सेविका इकडे आहेत, त्यांना आपण 15,000 करण्याचा निर्णय घेतला महिन्याला. या राज्याला पुढे न्यायचं आहे, या माझ्या गोर गरिबांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणायचे आहे. तुम्हाला इथून स्थलांतर होता कामा नये म्हणून तुम्हाला योजना आपण करू, एक पॅकेज देऊ तुमच्यासाठी की इथं माझ्या आदिवासी बांधव भगिनींना न्याय मिळाला पाहिजे. इथं रोजगार MIDC आहे का इकडे? मी उद्योग मंत्र्याला सांगतो, ताबडतोब या ठिकाणी MIDC जाहीर करा. आणि हे जो आपला मतदारसंघ पहिल्या नंबर आहे, परंतु विकासात शेवटचा नंबर आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मी या मतदारसंघाचा नंबर जसा आहे, तुम्ही सगळ्यांनी जर आशीर्वाद दिले तर तुमच्या या टीमला सोबत घेऊन या धडगावचा पण नंबर 1 करू आपण. आणि मगाशी विजय म्हणाल्या, कुठला तालुका करायचा आहे?
मोलगी.
मोलगी तालुका करायचा आहे. मी आजच सांगतो, आचारसंहिता संपल्या संपल्या या तालुक्याचा दर्जा याला देऊन टाकू आपण. आणि विजयची काय अजून मागणी आहे? तुम्ही अजून काय मला दिले निवेदन? नर्मदेचा पाणी आणून इथं धडगावला पाणी पुरवठा योजना अरे मी मंजूर केली होती.
पाणी पुरवठा. हा, त्याने खोडा घातला मंत्र्यांनी.
कोणी खोडा घातला त्याला, कोणी खोडा घातला त्याला देखील या ठिकाणी आपण धडा शिकवा. आणि मी एवढंच सांगतो, कोणी असू दे, मंत्री असू दे, संत्री असू दे आणि मुख्यमंत्री असू दे, हा सगळ्या साधा माणूस हा सगळ्यांना भारी पडेल, सगळ्यांना पुरून उरेल, अशा प्रकारची तुमची ताकद आहे. मी बघितलं येताना एवढा माहोल चांगला, एवढे लोक एकत्र आले तर 20 तारखेला या आमशा पाडवी हा विजयी झाल्याशिवाय राहणार नाही.